Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, मी पहिल्यांदाच असा लाईव्ह ट्रेड करतो आहे. थोडेफार इथे काही गोष्टी माहिती नाहीत. अचानक मार्केटवरती चाललं आणि मी 52,200चा कॉल ॲड केला. ठीक आहे. तर त्यानंतर ॲक्च्युली इथं ट्रेड घेण्यामागे उद्देश काय होता, खाली सपोर्ट होता, जो की तुम्ही बघत असाल 52,173ला हा सपोर्ट होता. जर तुम्ही एक ट्रेंड लाईन ड्रॉ कराल तर तिथे तुम्हाला कळेल की 52,173ला सपोर्ट होता आणि तो सपोर्ट मार्केटने घेतला. तर तिथे एक सायकॉलॉजी कशी आहे, लोकांना वाटतं की खूप मार्केट पडेल, ठीक आहे, तर अजून कदाचित अजून पडेल आज, कारण की प्रॉफिट बुकिंग होईल असं. पण मार्केट कसं असतं, आपण सगळे जो विचार करतो त्याच्या अगदी अपोजिट मार्केट जातं. तर इथं मी दोन स्क्रीनमध्ये कन्वर्ट करत आहे तुम्हाला समजण्यासाठी. तुम्ही बघत असाल की इथे निफ्टी बँकचा एक चार्ट लावतो आहे. निफ्टी बँकचा चार्ट लावला जो की आहे 52,196ला. आणि जशी मी एक ट्रेंड लाईन ड्रॉ करत होतो, एक ट्रेंड लाईन जस्ट ड्रॉ केली आणि ट्रेंड लाईन मला असं वाटतं की हा जर ब्रेक करेल कोणता, तुम्ही आता बघाल 52,234 जर ब्रेक करेल तर आपण एंट्री घेणार. आणि तुम्ही एंट्री घ्यायच्या अगोदर मला क्वांटिटी हे करायच्या अगोदरच खूप फास्ट चालला. तर मला ॲक्च्युली 105 क्वांटिटी घ्यायची होतं, पण इथे मला ते लॉटमध्ये जरा कन्फ्युजन झालं आणि मी बघा हे कळत असेल पहिल्यांदाच लॉट आणि क्वांटिटीमध्ये थोडं कन्फ्युजन झालं, नाहीतर मग आपला अगोदरचाच आपली एंट्री अगोदरची झाली असती. आणि तो ब्रेक करत असताना मी बाय केलं, कारण की मी इथेच का बाय केलं एवढ्या घाईमध्ये, कारण मार्केट खाली आलं, 3 कॅन्डल बनवल्या मार्केटने, ग्रीन कॅन्डल आणि मोठी रेड कॅन्डल बनवली. ह्या रेड कॅन्डलमध्ये सेलर्स लोकांना त्यांनी, म्हणजे ज्यांना पुट बाय करायचं त्यांना त्यांनी बोलवलं, ठीक आहे, म्हणजे पुट बाय करा म्हणून. आणि मग त्याच्यामध्ये मी कॉल बाय केला, कारण की खूप खाली मार्केट पडलं आणि सगळ्यांचे स्टॉपलॉस ॲक्च्युली वरती आहेत. मग त्याच ह्याच्यामध्ये मी एक कॉल घेतला, जे की तुम्ही बघत असाल 52,200चा कॉल 384वर माझी एंट्री झाली होती. मला एक 3,500-4,000 लॉस दिसला असता तर मी एक्झिट केलं असतं, पण माझा लॉस ऑलमोस्ट 2,500पर्यंत 2,000पर्यंत आला. आणि त्यानंतर माझं टार्गेट एक 10,000पर्यंतच होतं आणि लॉस जर आपलं 4,000 असेल तर target should be more than that, म्हणजे 1.5 असं. तर तुम्ही बघत असाल सध्या लॉस चालू आहे 1,300 1,000चा. मी सेलवरच बटन हेच करून गेलो होतो, कारण की मी जे लाईव्ह ट्रेडिंग करतो हे माझ्यासाठी सध्या नवीन आहे, दोन्ही गोष्टी एकत्र करणे मला जमत नाही आहे, मी पहिल्यांदाच करतो आहे. म्हटलं बघूयात. पण तिथून मला असं वाटलं होतं की एक वरती अप ट्रेंडला एक मुवमेंट देणार. आता इथं सगळ्यांना वाटलं की आता परत खाली जाणार किंवा खूप लोकांचे स्टॉप लॉस हिट करण्यासाठी आता मार्केटला खूप वेगाने जावं लागलं. मग त्याच्यामध्येच मला एक छान असं मला असं वाटतं की प्रॉफिट तिथं एंट्री थोडीशी उशीर झाली. आपली एंट्री ॲक्च्युली 380च्या दरम्यान व्हायला पाहिजे होती, तिथे लॉट टाकूपर्यंत सगळ्या गोष्टी झाल्या. मी थांबलो होतो, सेलवरच क्लिक करून ठेवलं होतं, कारण की तुम्हाला दिसेल की मला आता लॉस घ्यायचा नव्हता आणि मी बोललो की मी पहिल्यांदा <laughs> लाईव्ह ट्रेडिंग करतो, तर इथे मी मला स्टॉप लॉस वगैरे दाखवायचं, मला डायरेक्ट 10,000चं प्रॉफिट मिळालं तर मला एक्झिट व्हायचं होतं. आणि मार्केटने एक 4-5 मिनटातच मला 10,000चं प्रॉफिट दाखवलं, 12,000पर्यंत गेलं आणि मी एक्झिट होऊपर्यंत ते जे प्रॉफिट तुम्हाला असं दिसेल. मी सेलवरच क्लिक करून ठेवलं आहे अजूनही, म्हणजे जेणेकरून खाली आलं तर मला एक्झिट व्हायला बरं, कारण की माझी बाईंग वरच्या पॉईंटला झाली. आता छान असं म्हणजे आता विचार होता की नुसतं आपल्याला कॉस्ट टू कॉस्ट तरी निघायचं आहे, त्याच्यामुळे मी सेलवर क्लिक करून ठेवलं होतं. आणि मला एक छान असं 10,000 12,000पर्यंत प्रॉफिट, मला वाटलं हीच कॅन्डल वरती जाईल अजून खूप छान, पण ते खाली येत होती. कारण की काय होतं, अशा मोठ्या कॅन्डलमध्ये ना स्टॉपलॉस कधी कधी हिट होतो.